गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सन 2024-25 या वर्षातील शालेय शासकीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्याबाबत क्रीडा शिक्षक व संबंधितांची बैठक इचलकरंजी महानगरपालिका येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हा क्रीडाधिकारी सौ निलिमा अडसूळ, इचलकरंजी महापालिकेचे क्रीडाधिकारी श्री सूर्यकांत शेटे, ज्येष्ठ क्रीडा संघटक श्री शेखर शहा, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शंकर पोवार, जिल्हा क्रीडा कार्यालयातील क्रीडा मार्गदर्शक श्री रविभूषण गुमटेकर, क्रीडा अधिकारी सौ रोहिणी मोकाशी, महापालिकेचे उपक्रीडा अधिकारी श्री संजय कांबळे, क्रीडा पर्यवेक्षक श्री सचिन कोंद्रे, आकाश माने, हॉकीचे कोच श्री सागर जाधव तसेच इचलकरंजीतील क्रीडा शिक्षक, महापालिकेच्या शाळातील शिक्षक, विविध खेळांचे प्रशिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री शंकर पोवार यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. मनपा क्रीडाधिकारी श्री सूर्यकांत शेटे यांनी आपल्या मनोगतात मागील वर्षी महानगरपालिकेच्या क्रीडा स्पर्धा व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी क्रीडा शिक्षकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच चालू वर्षीही मनपास्तरीय स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. माननीय आयुक्त सो इचलकरंजी मनपा यांच्या सूचनेनुसार सदर स्पर्धा अत्यंत चांगल्या रीतीने पार पाडायची असून त्यासाठी आयुक्त साहेब आणि संपूर्ण महानगरपालिका प्रशासन पूर्णपणे सहकार्य करणार असल्याचंही सांगितलं. ज्येष्ठ क्रीडा संघटक श्री शेखर शहा यांनी इचलकरंजीतील क्रीडा संस्कृतीचा आढावा घेऊन या शहरात सर्व क्रीडा स्पर्धा अत्यंत शांततेने व वादविवादाविना पार पडत असल्याचं सांगितलं. यावर्षीही सर्वांनी एकत्र येऊन स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पाडाव्यात असं आवाहन केलं. या प्रसंगी सेवानिवृत्तीनिमित्त श्री शेखर शहा यांचा इचलकरंजी महानगरपालिका क्रीडा विभागातर्फे सत्कार करण्यात आला. आपत्ती व्यवस्थापन कक्षात तसेच महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमात सातत्याने पुढाकार घेणारे मनपाचे उपक्रीडाधिकारी श्री संजय कांबळे यांचा जिल्हा क्रीडाधिकारी सौ निलिमा अडसूळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मुख्य मनोगतामध्ये जिल्हा क्रीडाधिकारी सौ निलिमा अडसूळ यांनी संपूर्ण क्रीडा स्पर्धा आयोजनाबद्दल मौलिक असं मार्गदर्शन केलं. शासनातर्फे उपलब्ध असलेल्या विविध क्रीडा अनुदान योजनांचा लाभ शाळांनी व संस्थांनी घ्यावा असं आवाहन केलं. या अनुदान सुविधेची अत्यंत बारकाईने व सर्वकष अशी माहिती दिली. क्रीडा शिक्षकांनी उपस्थित केलेल्या विविध प्रश्नांना त्यांनी सविस्तरपणे उत्तरं दिली. त्यामध्ये ऑनलाईन नोंदणी, स्पर्धांचं आयोजन, जन्मतारखेसंबंधीचे निकष, ग्रेस गुणांचे प्रश्न, काउंटर सिग्नेचर, विभागीय स्पर्धावेळीचा निवासाचा प्रश्न, राष्ट्रीय खेळाडूंना मिळणारी स्कॉलरशिप, प्रमाणपत्रे वेळेत न मिळणे, पंचांचं मानधन, स्पर्धांचा खर्च अशा अनेक गोष्टींचा त्यांनी आपल्या भाषणात आढावा घेतला. शिक्षकांच्या विविध शंकांचं त्यांनी नेमकेपणाने उत्तर देत समाधान केलं. शासकीय क्रीडा स्पर्धांचे नियोजन अत्यंत उत्तमपणे करण्याची इचलकरंजीची परंपरा आपण सर्वांनी पुढे चालू ठेवावी, असं आवाहन सौ अडसूळ यांनी केलं. शेवटी इचलकरंजी मनपाचे क्रीडा पर्यवेक्षक श्री सचिन खोंद्रे यांनी आभार मानले, तर क्रीडा शिक्षक डॉक्टर राहुल कुलकर्णी, श्री संभाजी बंडगर यांनी सूत्रसंचालन केलं. बैठकीसाठी क्रीडा शिक्षक विजय गुरव, रमेश चौगुले, आनंदा बंडगर, श्याम कांबळे, रफिक मांगुरे, गणेश बरगाले, भिकाजी माने, विश्वनाथ माळी, अमित कागले, सुहास पोवळे, राजेश चौगुले, रवी चौगुले, सौ शीला माने, अमित कुंडले, अजित शेट्टी, संतोष गायकवाड, संयम हुक्किरे, प्रवीण कोळी, कृष्णा अडकिल्ला, तुषार जगताप, अमर भिसे, इम्रान तासगावे कोळी, बाळासाहेब गायकवाड, राहुल रजपुते इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.